मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता कक्षाच्या समन्वयानं आणि कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार ॲडव्होकेट निरंजन डावखरे यांच्या पुढाकारानं ठाण्यात मोफत सामुदायिक आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. रस्ते, वीज, शिक्षण, सुरक्षा यांसारख्या सर्व महत्त्वाच्या क्षेत्रात विकासाभिमुख उपाययोजना राबवत असतानाच नागरिकांचं आरोग्य देखील अत्यंत महत्त्वाचं आहे, हे महायुती सरकार जाणतंय. म्हणूनच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रेरणेनं आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पुढाकारानं महाराष्ट्रात सर्वत्र अशी आरोग्य शिबिरं भरवण्यात येत आहेत. ठाण्यात आमदार ॲडव्होकेट निरंजन डावखरे यांच्या नेतृत्वाखाली महाविद्यालय इथे हा उपक्रम अत्यंत यशस्वीरित्या राबवण्यात आला. 563 नागरिकांनी या शिबिराद्वारे रक्तदाब तपासणी, मधुमेह तपासणी, नेत्रचिकित्सा यासह तज्ज्ञ डॉक्टर्सकडून रोगनिदान, शिबिरानंतर आवश्यक ती रुग्ण शस्त्रक्रिया, रक्त लघवी चाचणी, ECG तपासणी इत्यादी विनामूल्य सुविधांचा लाभ घेतला. तसंच केंद्र सरकारच्या अत्यंत महत्त्वाकांक्षी आयुष्मान भारत योजनेद्वारे गरीब आणि वंचित नागरिकांना 5 लाखपर्यंतचे मोफत रुग्णालयीन उपचार प्रदान करण्याकरता आयुष्यमान कार्डचं वितरण करण्यात आलं. सकाळी 8 वाजल्यापासून चालू असलेल्या या शिबिराला ठाणेकरांनी मोठ्या संख्येनं उपस्थिती दर्शवली. नागरिकांनी अत्यंत समाधानानं या स्तुत्य उपक्रमाकरता मुख्यमंत्री सचिवालयाचे आभार मानले. यावेळेला भाजपा महाराष्ट्र प्रदेश महामंत्री ॲडव्होकेट माधवीताई नाईक, ठाणे शहर विधानसभेचे आमदार संजय केळकर, भाजपा ठाणे शहर जिल्हाध्यक्ष संजय वाघुले, कोकण पदवीधर प्रकोष्ठचे संयोजक सचिन मोरे, अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते, ठाणेकर नागरिकही यावेळेला मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
सहायता कक्ष याच्या माध्यमातून आज ठाणे शहरामध्ये नौपाडा विभागामध्ये आमदार निरंजन डावखरे व भारतीय जनता पार्टी ठाणे शहर जिल्हा यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी वैद्यकीय शिबिर आयोजित केलं आहे. मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्ष जो आहे, पूर्ण महाराष्ट्रामध्ये वैद्यकीय शिबिर घेत असतो. आज ठाण्यामध्ये सुरुवात झालेली आहे. ठाणे शहरामध्ये आमची 18 मंडळ आहेत भारतीय जनता पार्टीची. दर महिन्याला शेवटच्या रविवारी प्रत्येक विभागात हा मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाच्या माध्यमातून हे आरोग्य शिबिर होणार आहे. जास्तीत जास्त ठाणेकर नागरिकांनी ह्या वैद्यकीय शिबिराचा लाभ घ्यावा, जेणेकरून वेगवेगळ्या प्रकारचे ऑपरेशन या वैद्यकीय सहायता शिबिरामधनं मोफत होणार आहे. आणि मग या ठिकाणी आयुष्यमान कार्ड असेल, आभा कार्ड असेल, वेगवेगळ्या प्रकारचे टेस्टिंग असतील, त्या सर्व टेस्टिंग या ठिकाणी मोफत होत आहे.